आहे, एखाद्याला त्रास देऊ नका. परत एकदा सांगतो, पोलीस काय कोणाच्या बापाचे नोकर नाही. हा, त्यांना दहा वेळा तुम्ही पळवणार, बाकीच्या गोष्टी होणार, हे का चाललंय मला माहिती. हा, कोण कसं वागतंय काय करतंय, मग जर नादीच लागायचं असेल तर एकदा सांगून नादी लागा. हा, हे असं विनाकारण त्रास द्यायची कामं करू नका बरं का.
रतन काय करतो रे? हा,
तुम्हाला नाही नोंद द्यायची ना, नाही नोंद द्यायची ना,
बाजीवर का?
केलंय आम्ही दाखला आम्ही.
आता इथं कॅमेरे चालू असतील तुमचे, मी आज मंत्रालयात जाणार, तुम्हाला दाखवतो कसं असतं काय असतं. मी सुद्धा एक प्रामाणिकपणे काम करतोय, करतोय का नाही? मी तुमच्याकडे कधी आलो आजपर्यंत? त्यावेळेस आलतो, ते सायन्स एक त्या अपंग पोरीचं काम होतं त्यासाठी तुमच्याकडे आलतो, त्याच्यावर आज आलोय मी. हा, मी येतो तुमच्याकडं, तुमच्या कोणत्या कामात दखल देतो मी? देतो का? मग तुमचं काय काम आहे माझ्या कामात यायचं? हा, बरं मी असंही नाही म्हणत का माझं चुकीचं काम करा तुम्ही, माझं जे खरं असेल ते काम करा ना.
दिलेत ना दाखले, दाखले दिलेत ना, को- कोणते थांबले आम्ही?
हा, तुम्ही आता जो दाखला तयार केला ते दाखवा. आणि हे बघा, ते रजिस्टर काढणार तुम्ही, किती लपून ठेवलं तरी मी काढणार ना.
तो अप्रूव्हल यायचा आहे.
तुम्ही त्याचे पानं फाडशान, काय करशान, अडचणी देशाल बरं का तुम्ही. या राजकारण्यांपायी तुम्ही अडचणी देशाल,
उलट तुमच्या याच्यासाठीच आपण अहो तुमच्या नोंदी केली आपण.
अडचणी देशाल. कोणत्या राजकारण्यामुळे सगळं चाललंय ना, मला सगळं माहिती. हा, अडचणी देशाल तुम्ही, तुम्ही माझ्या आईच्या वयाचे, अडचणी देशाल, घरदार धुळेल लागेल.
अहो आम्ही कानच नाही पडले कधी.
हा, चांगलं काम करा जरा. हा, छत्रपती शिवाजी महाराजांनी हे शिकवलं का? अहो चांगल्याला ते न्याय द्या तुम्ही, बाकीचे तर काम चालू आहे, तर आम्हाला काय माहित नाही का?
नाही, चांगलंच काम करतो आम्ही, त्याच्यात काय हे नाही, वाद नाही.
हा, मग दाखवा ना रजिस्टर, आत्ता घेतलेलं दाखवा, चला माहितीचं रजिस्टर दाखवा.
काय दाखवायचे, काय करा, काय करा?
हा, मी काय म्हणतो बरं, मी एक नागरिक आहे ना शिरवलीचा, आता माझा आधार कार्ड
हा, मग
काय दाखवायचं?
दाखवू का? माहितीचं रेकॉर्ड दाखवा बरं मला, दाखवा ना आता. तुम्ही आत्ता नोंद केली होती, आत्ता रजिस्टर लपून ठेवले.
आता माहिती रेकॉर्ड काय दाखवायचं रजिस्टरला?
हे असं असते खऱ्याला खरं. आणि बघा घाबरत नाही पण ताई,
दाखला बनवलेला आहे, दाखल्याची काय अडचण नाही आहे.
तुम्हाला दाखला भेटल्याशी मतलब आहे ना.
तुम्ही काही पण हे हे करू नका.
आम्ही केलाय
हा
पोलीस स्टेशनच्या
दाखला ऑनलाईन.
मतलब आहे माही,
पत्रानुसार आम्ही सगळ्या नोंदी केलेली आहे.
नाही, ऑनलाईन ऑनलाईन दाख ऐका ना, ऑनलाईन केलं, फक्त त्याला अप्रुव्हल येणं बाकी आहे.
मी काय तुमच्याकडे काय भीक मागाय नाही आलो. मतलब आहे माही कसं, मतलब माही कसं भीक मागायला आलो काय तुमच्याकडे? हा, किती दिवसाचा पत्र व्यवहार आहे हा?
काय झालंय,
आणि तुम्ही म्हणता दिले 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 दिले, कधीचे दिले? अहो त्याला आता मी दहा वर्षापासून काम करतोय, दहा वर्षात तुम्ही सात दाखले दिले मला.
पोलीस स्टेशनला विचारा ना कधी दिले, पोलीस स्टेशनला विचारा ना कधी दिले.
हा,
हा एकच दाखला राहिलेला आहे आणि तो पण आता दिलेला आहे, तो पण आता बनवतोय.
पोलीस स्टेशनला फोन लावा बरं मोठे पोलिसांना.
राजकारण करता काय तुम्ही? ऐका, तुम्ही राजकारणाच्या ह्याच्यात का? तुम्ही कोणत्या पक्षात काम करताय का?
हॅलो,
हा, मग तुम्ही तुमचं काम करा ना प्रामाणिक.
मला काय करायचं? केलंय ना, सगळे दाखले दिलेत.
हा, प्रत्येक वेळेस
बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस,
एकच राहिलाय दाखला,
अडचणी देशानं असं करून. हा,
एकच दाखला बाकी आहे, सगळे दिलेत पोलीस स्टेशनला.
तेवीस चोवीस.
अहो कमीत कमी त्या देव माणसाचा फोटो आहे त्याच्या खाली बसले तुम्ही, अहो त्याची तरी जाण ठेवा.
हा
त्या अख्ख्या माणसाने अख्ख्या समाजाला न्याय दिलाय. हा, त्याच्या खुर्ची खाली बसून तुम्ही हे
बर
हा हा
राजकारण करता काय आमच्या बरोबर? मागात पडून तुम्हाला ते ग्रामसेवा आम्हाला आम्हाला काय आमचा गावचा प्रश्न नाही.
बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस.
मी येतो कधी गावात? तुम्ही मला पहिल्यांदा पाहिलं असं इथं, मी येत नाही कधी, मला काय घेणं नाही पडलं. पण माझं जे मी हक्कासाठी करतो ना, ज्या लोकांना आळ्या पडल्या त्यांना मी न्याय देतोय. हा, तुम्ही त्यांची मजा घेता काय?
बर
नंबर सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस, याच्यावर आपण संपर्क करा. आणि यांना यांचा नाही दाखला. आता काय होईल, हा विषय वाढणार शंभर टक्के. तुम्ही कोणी बाळासाहेबांना कोणी बोलवलं तुम्हाला माहीत नाही, त्यांचं काय काम होतं बघू.
पण हा तेवीसशे रुपये दादा.
आमच्याबरोबर धतिंगबाजी करायची, आम्ही नागाट्याचे आणि मी नागाट्याचे, माझ्याबरोबर जो हुज्जत घालतो ना त्याला नंतर कळतं Akshay Borhade काय.
बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस असे दोन दाखले.
हे प्रत्येकाने आज अनुभवलेलं आहे आणि नंतर अनुभवशाल तुम्ही अजून. कोण किती बादशाह आहे मी पण बघतो. राजकारण पाहिजे तुम्ही करता, मी जर त्याच्या मागे लागलो ना तो राजकारण करतोय.
कोण बोलतो?
हे असलं राजकारण करतात काय तुम्ही?
कोण?
परत एकदा बघा, हे असली डँट्या असती इथं. हम्म करायचं कधी? हा
ते शेअर फुटावरती म्हणजे
हे काय आता यांना आर्मीचे पत्र लागतील, उद्या आर्मीचे मागितलेत ठीक आहे, सीबीआय पीबीआयचे मागितले नाही मग लफडाच व्हायचा बाबा सगळा.
बावीस चोवीस आणि तेवीस चोवीस.
चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.